हे पाऊस पडतो ना, हे हे दररोज पाऊस येतो रे संध्याकाळी. हां है ना?
मग काय हा.
त्यांनी पूर्ण एम बी संपली माझी, पूर्ण नेटच चाला ना माझं, पूर्ण डेटा संपवला आहे.
कसं काय लगेच संपत असतात.
मगाचपासून चालू होतं ते, माहिती का?
अरे तुला कळत नाही पाहिजे करून घ्यायचं बाहेर.
मला काय पाहिजे तर फाय जीचं ने वोडाफोनचं नेटवर्क चालतच नाही, म्हणून नॉर्मल मिरच्या मारतो. मला दुकानात पण वायफाय आहे,
मग काय भ्यायचा वायफाय म्हणला काय?
दुकानात वायफाय फक्त मला घरी रात्रीच्या लागतं, दिवसा काय लागतं मला काहीच नाही. हां
हा.
तुम्ही उद्या तुम्ही उद्या का सकाळी जाणार आहे का?
हो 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 ये.
हां हां होय,
किती वाजता गाडी आहे?
आठ वाजता आहे की पंढरपूर.
कुठली जवार?
जवार जवार.
गर्दी लई असेल का?
आता ना नाही काय, आता नसेल गर्दी. आत- आता उलट येण्याची गर्दी असेल, जाण्याची नसते गर्दी, समजलं का? जाण्याची गर्दी नसते आता. थांब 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 थांब. आता उलट गावावरनं लोक येणार येत आहेत. सुट्ट्या संपल्या गावास ना मग का नाही?
हम्म.
हम्म. जेवण झाले, आता चाललो होतो दुकानामध्ये. दररोज तेच, जेवायचं, दुकानात जायचं, परत संध्याकाळी दहा वाजता यायचं, परत उद्या सकाळी उठायचं, परत दुकानात पळायचं. अरे पाच सात तारखेला जाणार आम्ही अक्कलकोटला.
कोण कोण?
मित्र मित्र आहेत आम्ही.
मग घरी येताना?
वर्षाला घरी तिकडून तिकडे आहे.
हा, अक्कलकोट कुठं आलं?
सोलापूर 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 सोलापूरनं चाळीस किलोमीटर आहे.
मग मग हो की मग.
हा काय
सोलापूर जवळ आहे.
सोलापूरनं फक्त चाळीस किलोमीटर आहे.
होय होय.
हां डायरेक्ट इकडून डायरेक्ट तिकडून गाडी आहे की का चेन्नई एक्सप्रेस,
ते कसे ते जाणार येणार आहे?
ते येताना तिकडून डायरेक्ट कल्याणला पोहोच एस एस सी.
एस टी नाही, रेल्वे जाणार आहे.
हां रेल्वेने जाणार आहे दुसरं काय, जाताना रेल्वेने, येताना रेल्वेने.
जाताना आता सोलापूरमध्ये उतरायचं.
काय
सोलापूरमध्ये उतरायचं ना.
हां सोलापूरमध्ये उतरून डायरेक्ट मग तिकडून तिकडून इथून पण डायरेक्ट असेल गाडी.
ये मला नाही की मग चालू झाले की मग.
कुठं सोलापूरला?
हो, मुंबई सोलापूर चालू झाले की.
नाही बाबा, झाले चालू, वेळ लागले नाही आपल्याला.
का
ब बसने आणि जायचं आपलं, ट्रेननी चांगलं आहे.
आता असं किती तिकीट असेल?
पाच सहा हजार असेल.
आणि मग?
नाही, आपल्याकडे एवढे पैसे नाहीत. आपल्याकडे कुठं पैसे आहेत? हम्म?